नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, मी Bharat Rathod. आणि मित्रांनो, आज आपण इथे या माझ्या मागे बघताय तुम्ही जे कपाशीचा प्लॉट आहे त्यामध्ये आपण व्हिजिटसाठी आलो आहे. माझ्यासोबत आहे रेणबसेरा कृषी केंद्र यांचे ओनर नितीन राठोड. हे पहा, आणि इथं या कपाशीमध्ये कोणत्या प्रकारचे कीड आहे, कोणत्या प्रकारचा बुरशी वगैरे आहे हे पाहून आज शेतकरी फवारणी करणार आहे. आणि ते फवारणीसाठी त्यांनी जे औषध आणले आहे ते आपल्याकडून त्यांनी जे सांगितलं की आमची कपाशीचे पाने थोडे वाकडे होत आहे, मावा आहे किंवा तुडतुडा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी कीड सांगितली. त्यानुसार शिफारस करून त्यांनी औषध आणले आहे. त्यांनी कोणते औषध आणले आहे ते आपण आज पाहणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की जवळपास हे जे झाड आहे माझ्या मागे दिसत आहे यांची हाईट 2 फुटापर्यंत, काही 1.5 फुटापर्यंत आहे मित्रांनो. तर आपण तुम्हाला मी दाखवतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून की कोणकोणते पानावर किडे आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे आणि नितीन आपल्यासोबतच आहे, तर ते आपल्याला दाखवतील की पानामध्ये कोणकोणत्या प्रकारची कीड आपल्याला दिसून येत आहे.
तर बघा मित्रांनो, ह्या कापसाला मावा, तुडतुडे आणि बाकीचे काय दिसत नाही आहे मला. मावा आणि तुडतुडा दिसतोय का जास्त साधारण तर. आणि या शेतकऱ्यांनी
तर तर मित्रांनो, पहा, या पानावर तुम्ही पाहू शकता की काळे जे मच्छर दिसत आहे त्या प्रकारे. आणि सर्वात जास्त जर आपल्याला पाहायचं असेल तर हे जे पानं असतात, कवळे पानं, यांच्याकडे आपल्याला ते दिसतात. या कॅमेरामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण आमच्या डोळ्याने आम्हाला इकडे दिसत आहे की त्यांच्यावर मावा आहे बारीक बारीक. बघा, आता दिसत असेल तुम्हाला पांढरे पांढरे पांढरे.
आहे, इथं आहे बघ, इथं बघ.
आणि इथंही बघा, नितीन सर दाखवत आहे आपल्याला की बारीक हा एकदम सुरुवाती स्टेजचा मावा आहे मित्रांनो.
याला काही जास्त
याला योग्य त्या वेळेतच आपण जर कंट्रोल केलं तर आपल्या पिकाचं नुकसान हा खूप कमी आपण करू शकतो, कारण की हे रसशोषक किडी आहे. मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल,
हा, इथं पांढरी माशी सापडली रे, बघ रे.
पांढरी माशी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रसशोषक किडे असतात, ते आपल्या पिकांचे कमीत कमी 40% कपाशीचे नुकसान <coughs> नुकसान करतात मित्रांनो.
नुकसान थांबल.
पांढऱ्या माशांचाही प्रभाव आपल्याला
हे बघा, पांढरी माशी आहे इथं.
दिसून येतोय आता.
आणि आता दुपारचे 2 वाजले आहेत.
आणि हळूहळू
ह्या टायमाला कमीत कमी पिकावर असते पांढरी माशी असो या जे बाकीचे कीटक असेल ते या टायमाला कमीत कमी असतात, कारण की संध्याकाळी किंवा सकाळी हे खूप त्यांचे लक्षण असतो. त्याच्यामुळे आता तर काही दिसत नाहीये. जे बाकीचे दिसतात ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. चला आता बघूया बाकीचे कीटक
तर मित्रांनो, आपण अजून थोडा पुढे जाऊन हा प्लॉट फिरूया. चांगली कपाशी आहे. कपाशीला जवळपास 45 ते 48 दिवसापर्यंत झालेले आहे आणि चांगला मालही कपाशीने धरलेला आहे. बा तुम्ही पाहू शकता त्यांच्यामध्ये आता फुलधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे, फुलं येत आहे आणि या फुलांमध्येही थोडी बुरशीचं प्रमाण किंवा काळे मच्छरा हे आहेत. जवळपास आता शेतकऱ्यांनी जे औषध आणले आहे ते पाहू आपण आणि त्यांचा रिझल्ट कसा येतो काय येतो ते 2-1 दिवसांनी आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतीलच. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी इथं पनामा आहे, त्याच्यामध्ये फोनिकामिड हा कंटेन आहे, 50% WDG ग्रॅन्युअलमध्ये आहे आणि हे आहे मोनो सम्राट
लक्ष्मी ॲग्रोचं प्रोडक्ट
लक्ष्मी ॲग्रोकेमिकल्स प्रोडक्ट आहे ते, याच्यामध्ये मोनोक्रोटोफॉस आहे. तर हे फॉस असल्यामुळे हे गॅसियस इन्सेक्टिसाईड आहे आणि हे सुद्धा कृषी उद्योगचं मॅनकोजेब 75% WP फॉर्ममध्ये हा बुरशीनाशक आहे, फंगीसाईड आहे.
मॅनकोजेब फॉर्ममध्ये
खूप जास्त वापरण्यात येणारा फंगीसाईड आहे मॅनकोजेब. रेडोमिल गोल्ड वगैरे असे खूप सारे आहे अजून. तर हे 3 प्रकारचे औषध आज हे शेतकरी इथं फवारणार आहे आणि मला निश्चित वाटतं की फोनिकामिड जर आहे तर हा ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईड आहे, ते खूप प्रकारच्या किडींना हा कीटकनाशकांना कंट्रोल करतो. आणि ह्याचं जे प्रमाण आहे हा 15 लिटर पाण्यामध्ये 6 ग्रॅम, पण शेतकरी काय परफेक्ट 15 लिटर पाणीच घेत नाही, कोणी मोजून घेत नाही.
आणि कारण
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही 8 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये 15 लिटरच्या पंपामध्ये वापरा. कधी 16 लिटर होते, कधी 16.5, 15.5 असे होत असते की परफेक्ट 15 लिटर कोणीच घेत नाही. तर तुम्ही 8 ग्रॅम वापरू शकता. आणि तुमच्या याच्यात जर जास्तच प्रभाव असेल तर <laughs> मी तर 10 वापरतो.
10 पण वापरू
मी असं सजेस्ट करणार नाही की तुम्हाला की 10 वापरा म्हणून, मी 10 वापरतो जर जास्त प्रमाण असेल तर. पण 8 हे खूप चांगलं प्रमाण, योग्य प्रमाण आहे.
योग्य आहे.
6 जर घेतलं तर आपण ते प्रमाण चुकतं की 15 लिटर आपल्याला परफेक्ट पाणी पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते विरघळणं असते. पण आपलं थोडासा पाणी इकडे तिकडे वाढतं, आपण एकदम फुल झाकणापर्यंत पंप्याला जे पूर्ण झाकण असते त्यापर्यंत पंप्याला भरतो, त्यामुळे आपण त्यांचं प्रमाण मेंटेन करत नाही आणि आपल्याला रिझल्ट कमी प्रमाणात दिसायला मिळतो.
असं मला वाटते की तुम्ही 8 ग्रॅम जर घेतलं तर परफेक्शन आपला जो असेल तो थोडा जास्तच असेल, म्हणून एका 15 लिटरच्या पंपामध्ये घ्या.
आणि
काही 20 लिटरचे पंपसुद्धा असतात, त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता प्रमाणामध्ये, ते पण चालू शकते. तर अशा प्रकारे या 3 प्रकारचे औषधे आज शेतकरी इथं फवारणार आहे. बायोस्टिम्युलंट मला दिसत नाही आहे, पण मागच्या फवारणीला शेतकऱ्यांनी बायोस्टिम्युलंटचा उपयोग केला होता. आता तिसऱ्या फवारणीला बघू काय करता शेतकरी.